सगळीकडे एक्झिट पोल सुरू झालेले आहेत. एक्झिट पोलवर अनेक ठिकाणी चर्चाही सुरू आहे आणि ह्या सगळ्या समीकरणामध्ये महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्या सीट्स आहे तिथं एकतर्फी निर्णय लागू शकतो ही चर्चाही जोर धरताना दिसते. पण या सगळ्यांमध्ये जी महत्त्वाची जागा आहे आणि या जागेसंदर्भात महायुतीकडून निर्णय घेण्यात आले, काही प्रमाणात इथं नियोजनबद्धता दिसून आली. इथं उमेदवार देण्यासाठी मोठा अवधी महायुतीनं घेतला, पण आता हा घेतलेला अवधी, लावलेलं नियोजन आणि केलेली सगळी जी कामं आहेत ती निश्चितपणानं पुढे येते का, आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जो प्रचार केला आहे तो प्रचार उलटा होईल की सुईचा होईल. म्हणजेच आपण गोष्ट करतोय धाराशिवची. धाराशिवच्या एकंदरीत राजकीय समीकरणाबद्दल चर्चा करत असताना असं बोललं जातं आहे की म्हणजे गेल्या 1-1.5 महिन्यापासून अशी चर्चा आहे की इथं एकतर्फी निर्णय लागू शकतो. अनेक जण तर मोठ्या लीडची संख्या सांगताय, लाखाने लीडची संख्या सांगताय, कोणी सांगताय 2, कोणी सांगताय 3 लाखाने omraje nimbalkar लीड घेऊ शकतात. पण आता हे सगळं जरी असलं तरी खरंच इथं एकतर्फी निर्णय लागू शकतो का, हा एक थोडासा तपासून पाहण्याचा विषय वाटतो आणि त्याच अनुषंगानं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यावर चर्चा करणार आहोत. आता धाराशिवचा विचार केला तर इथं एक राजकीय वारसा आहेच, राजकीय इतिहास आहे. म्हणजे इथं पद्मसिंह पाटील असतील, त्यानंतर आता राणा पाटील असतील, त्यानंतर भाजपामध्ये राणा पाटील गेलेले आहेत आणि आता खासदारकीच्या वेळी त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हणजे अर्चनाताई पाटील यांना परत राष्ट्रवादीत पाठवलं अजित पवार गटात. आणि या सगळ्यांमध्ये पाठीमागं एकच दृष्टिकोन होता, एकच उद्देश होता, तो उद्देश म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचा पराभव करणं. कारण निंबाळकर आणि पाटील घराण्यात जो काही वाद गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे तो वाद पाहता इथली निवडणूक ही केवळ विजयाची आणि पराभवाची नसती, तर इथली निवडणूक मानापमानाची असती, स्वाभिमानाची एक ती समजली जाते, स्वतःच्या अस्मितेची, वर्चस्वाची ही लढाई समजली जाते. आणि या वर्चस्वाच्या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये नेमकं यावेळेस काय चित्र समोर येईल हे अनेकांना माहिती करून घ्यायचे. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जो एक मतदार अगोदर राणा घराण्याचा होता, पाटील घराण्याचा होता, जो राष्ट्रवादीचा होता, त्यानंतर ते भाजपामध्ये गेल्यानंतर तो मतदार त्यांच्यासोबत तिकडे परावर्तित झाला आणि दुसरा त्यातलाच एक घटक जो नाराज होऊन बसलेला होता की राणा पाटील यांनी तिकडे जायला नव्हतं पाहिजे. आता हे दोन्ही जे घटक आहेत ते दोन्ही घटक एकत्र आलेत, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. दोन्ही एकत्र आलेत म्हणजे काय झालंय, राष्ट्रवादीमध्ये परत आल्यामुळं अगोदरचा जो काही राष्ट्रवादीचा मतदार होता निश्चितच त्यामध्ये शरद पवार गटाचा वेगळा भाग असेल, तिथले कार्यकर्ते वेगळे असतील, पण अजित पवार गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यामध्ये एक आनंदाची लहर नक्कीच पाहायला मिळाली. त्यांची जी एक काम करण्याची पद्धत होती, प्रचार करण्याची पद्धत होती, त्यामध्ये त्यांचा जाणवणारा उत्साह होता, हेही कोणाच्या नजरेतून सुटला नाही. पण आता भाजपा असेल, शिंदे गट असतील, त्यानंतर आपण अजित पवार गट यांच्या सगळ्यांचा विचार केला तर मोठी ताकद यांच्या पाठीमागं उभी राहिली आहे राणा पाटील म्हणजेच अर्चनाताई पाटील यांच्या पाठीमागे. त्यामुळे निश्चितच आपण विचार केला म्हणजे पीक विम्याच्या बाबतीतही त्यांनी जी काही कामं केलीत ती कामं जर पाहिली तर त्यांच्या पाठीमागेही शेतकरी वर्गाचा मोठा एक पाठिंबा दिसतो. आता ह्या सगळ्यांमध्ये त्यांच्याकडे निश्चितच गेल्या वेळीपेक्षा जास्त मत होऊ शकतं, वाढू शकतं असं बोललं जातं आहे. पण दुसरीकडं जी काही भावनिक लढाई ही होत असते नेहमीच, त्यामध्ये omraje nimbalkar सरस ठरताना दिसतात. ज्या पद्धतीनं त्यांनी कार्यकर्त्यांशी आपले कॉन्टॅक्ट ठेवलेत, संपर्क ठेवलेत, ज्या पद्धतीनं त्यांनी एक राजकारण आपल्या खासदार आणि मतदार यांच्यामध्ये जे काही नातं त्यांनी तयार केलं आहे ते नातं एक विलक्षण वेगळं आहे, एक वेगळा आयाम त्याला देण्याचं काम केलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जी प्रसिद्धी आहे निश्चितच युवकांमध्ये मोठी प्रसिद्धी, क्रेज पाहायला मिळते आणि त्याचा फायदा कुठे ना कुठं त्यांना या निवडणुकीत होणार आहे असंही बोललं जातंय. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे ते निष्ठावंत राहिले उद्धव ठाकरे यांच्याशी, त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन सकारात्मक आहे. गेल्या काही महिन्यांचा जर आपण आढावा घेतला तर तिथलं ठाकरे गटाचे जे काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, प्रवक्ते असतील, यांनी जे काही वातावरण तयार केलं होतं, म्हणजे सुषमा अंधारे यांनी एक चांगलं वातावरण, सकारात्मक वातावरण तिथं तयार केलं होतं. ते वातावरण आता निवडणुकीच्या काळात किती सक्रिय झालं आणि त्याचा किती फायदा हा ठाकरे गटाला होऊ शकतो, म्हणजे ओमराजे यांना होऊ शकतो. आणि खरोखरच या सगळ्या समीकरणात ओमराजे एकतर्फी निवडणूक लढू शकतात की ही लढत अटीतटीची होईल की यामध्ये अर्चना पाटील विजयी होतील, या सगळ्या 3-4 प्रश्नांबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.